नमस्कार, मी दूर्वा घाडी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, वेताळ बांबर्डे नंबर 1. माझा तालुका आहे कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. मी आज तुमच्यासमोर अन्नरचित कविता वाचन स्पर्धेत भाग घेत आहे आणि माझ्या कवितेचे नाव आहे बेकारीचे गवत. ही कविता प्राध्यापक अजित फाटके यांनी लिहिलेली आहे. तर माझ्या बेकारीचे गवत या कवितेला सुरुवात करते. लेखणीच्या शेतात मी नोकरीचं बी पेरलं, लेखणीच्या शेतात मी नोकरीचं बी पेरलं, पैशाचं श्रमाचं त्याला खतपाणी दिलं, पैशाचं श्रमाचं त्याला खतपाणी दिलं. वाट पाहून थकल्यावर अहो विपरीत झालं, वाट पाहून थकल्यावर अहो विपरीत झालं, हसत हसत जमिनीतून बेकारीचं गवत आलं, हसत हसत जमिनीतून बेकारीचं गवत आलं. बेकारीच्या गवतानं काय नाही केलं, बेकारीच्या गवतानं काय नाही केलं, उदासी फुलं अन दारिद्र्य दिलं, उदासी फुलं अन दारिद्र्य दिलं. हे पहिलंच माहीत असतं तर नसतं मन दुखावलं, हे पहिलंच माहीत असतं तर नसतं मन दुखावलं. नोकऱ्या देणारं, नोकऱ्या देणारं असतं तर एक यंत्र उभं केलं, नोकऱ्या देणारं असतं तर एक यंत्र उभं केलं. धन्यवाद.